शैक्षणिक क्षेत्रामध्ये काळिंबा फासणारी घटना बीड शहरामध्ये उमाकिरण क्लासेस या ठिकाणी घडली. मित्रांनो, एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक छळ आणि अत्याचार करण्याचा प्रकार हा बीड शहरामधील उमाकिरण शैक्षणिक संकुल या ठिकाणी घडला आणि आपण बीड जिल्ह्यामध्ये ही घटना वाऱ्यासारखी पसरली. तर ही घटना कधी घडली, का कशामुळे घडली, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये नवाजलेलं शैक्षणिक संकुल म्हणजे उमाकिरण शैक्षणिक संकुल, या संकुलामध्ये लातूरच्या तोडीस तोड म्हणून ज्या ठिकाणी बघितलं जातं त्या ठिकाणी म्हणजे उमाकिरण शैक्षणिक संकुल. या ठिकाणी किरण संकुलमध्ये चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम गेल्या कित्येक वर्षापासून होत आहे आणि याच ठिकाणी काल लाजिरवाणी गोष्ट घडली. शैक्षणिक व्यवसायाला काळिंबा फासणारी घटना घडली, कारण एक दोन अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि अन्याय करण्याचं काम तेथील प्राध्यापक शिक्षक वर्गाने केले. मित्रांनो, शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये एक फिर्याद दाखल होते आणि त्या फिर्यादीमध्ये धक्कादायक गोष्टी समोर येतात. तर मित्रांनो, एक मुलगी खरवंडी कासार या ठिकाणी या मुलीचं अकरावी बारावी ऍडमिशन आहे आणि या ज्या मुलीवर अन्याय अत्याचार झाला त्या मुलीचं ऍडमिशन शिरूर कासार या ठिकाणी एका खाजगी संस्थेमध्ये आहे, शैक्षणिक संस्थेमध्ये आहे आणि त्या मुलीचं उमाकिरण शैक्षणिक संकुल या ठिकाणी बारावीचे क्लासेस सुरू होते आणि रात्रीच्या वेळेस ती क्लास सुटल्याच्या नंतर ज्या ठिकाणी ती मुलगी अभ्यासिकेला जात होती त्या अभ्यासिकेचं नाव आहे उज्ज्वला अभ्यासिका. आणि हा अभ्यासिकाहून आल्याच्या नंतर किंवा क्लासला ज्या वेळेस ही मुलगी उमाकिरण संकुलमध्ये यायची त्या ठिकाणी उमाकिरण संकुलामध्ये जे शिक्षक आहेत ते म्हणजे प्राध्यापक प्रशांत खटावकर आणि विजय पवार या दोघांनी मिळून या पीडित मुलीला सेक्शुअल हरासमेंट करण्याचं काम केलं, म्हणजे तिचा विनयभंग केला आणि म्हणून फॉक्सो अंतर्गत या दोघांवर गुन्हा दाखल झाला. जसाच गुन्हा दाखल झाला हे आरोपी दोघे फरार झाले आणि ज्यांनी यांना पळून जाण्याचं किंवा पळून जाण्यासाठी मदत केली त्यांचं नाव विजय पवार यांचं ज्या नेत्यांबरोबर संबंध आहेत ते संबंधाची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात चालू आहे. त्याच्या माहितीनुसार बऱ्याच पत्रव्यवहार केला आहे की बीड बीड जिल्ह्याचे जे एस पी आहेत यांना दूरध्वनीवरून संपर्क करून असं म्हटलं आहे की त्वरित जे काही आरोपी आहेत विजय पवार आणि प्रशांत खटावकर यांना त्वरित अटक केलं पाहिजे, नाहीतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि आपण बघितलं की आज उमाकिरण शैक्षणिक संकुल आहे त्या ठिकाणी पोलिसांनी ते संकुल सील कर कळत आहे. कारण मित्रांनो, ही घटना एवढी निंदनीय आहे आणि एवढी गलिच्छ आहे की अशा घटनेचं समर्थन कोणीही करत नाही. मित्रांनो, आज प्रत्येकाला आई, बहिणी, मुली आहेत आणि आपण कुणा कुणाकडे तरी मुली शिक्षणासाठी पाठवतो, क्लासेससाठी पाठवतो, अभ्यासिकासाठी पाठवतो आणि त्या ठिकाणी जर अशा घटना घडत असतील तर ही घटना खूप धक्कादायक आहे. कुणाचीही मुलगी असो, ही घटना घडली नाही पाहिजे आणि म्हणूनच आज आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, मी आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो, कारण ही घटना तर घडली नाहीच पाहिजे, परंतु ही घटना ज्या ठिकाणी घडली आहे त्या ठिकाणी चार पाच मजली बिल्डिंग आहे आणि त्या ठिकाणी जागोजागी कॅमेरे बसवलेले आहेत. तर ह्या कॅमेऱ्यामध्ये नक्कीच काय घटना घडली आहे, ही मुलगी मुलीला कधी बोलवलं, मुली संग काय गैरवर्तन झालं किंवा मुली संग विनयभंग कसा करण्यात आला हे त्या कॅमेऱ्यामध्ये पूर्ण दिसत असेल आणि ते पोलिसांनी तपासलं पाहिजे आणि आरोपीवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे अशी मागणी बीड जिल्ह्यात आणि बीड शहरामध्ये होत आहे. मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी ज्या ठिकाणी उमाकिरण संकुल आहे त्या ठिकाणी रोज म्हणजे जवळपास पंधराशे ते अठराशे मुलांचं ऍडमिशन आहे आणि हे ऍडमिशन ज्या वेळेस होतं त्यावेळेस हा चालक नक्कीच हा खूप मोठा आहे आणि याला जे काही त्याची मॅनेजमेंट आहे त्यासाठी त्याला कॅमेरे बसवणं काळाची गरज आहे आणि त्यांनी ते बसवलेत. कारण त्या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी शिक्षण घेतात, क्लासला येतात, ट्युशनला येतात. कारण मित्रांनो, जे शिक्षण लातूर या ठिकाणी मिळतं ते शिक्षण बीड शहरामध्ये मिळतं आणि म्हणून ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील जे मुलं आणि मुले आहेत त्यांचा ओढा उमाकिरण शैक्षणिक संकुल या ठिकाणी नक्कीच जास्त आहे आणि असेल. परंतु या ठिकाणी ही निंदनीय गोष्ट घडली ही खूप वाईट आहे. कारण हा प्रश्न मुलीबाळींचा आहे, हा प्रश्न महिलांचा आहे. कारण आतापर्यंत या संकुलामध्ये या प्राध्यापक वर्गांनी किती मुलींना आपले शिकार बनवले आहेत हे पण त्या व्हिडिओमध्ये किंवा त्या कॅमेरेमध्ये नक्कीच रेकॉर्डिंग झाली असेल. म्हणून सर्व जिल्ह्यांचं एकच मत आहे की या आरोपीला वाचवलं नाही पाहिजे आणि सत्यता काय आहे हे पोलिसांनी पडताळूनच पुढील कारवाई केली पाहिजे आणि या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तिथपर्यंत पूर्ण तपास झाला पाहिजे. कारण त्या ठिकाणी सगळीकडे कॅमेरे बसवलेले आहेत, एक नाही तर त्या आपण जर तो परिसर फिरलात तर मिनिमम पन्नास ते शंभर कॅमेरे बसवल्याचं निदर्शनास येत आहे. कारण मित्रांनो, एवढं मोठं संकुल आणि एवढे मोठे विद्यार्थी तिथं येत असतील तर तिथं काही अनुचित प्रकार घडून नाही म्हणून त्या ठिकाणी शंभर कॅमेरे त्या परिसरामध्ये नक्कीच असतील. मग त्या उमाकिरण संकुलच्या असोत किंवा आजूबाजूच्या दुकान किंवा शॉपिंग असतील, या सर्वांचे कॅमेरे चेक केले पाहिजेत. ही मुलगी केव्हापासून येते, त्या शिक्षकाने तिला काय केलं किंवा कुठे कपडे काढून काढण्याचं काम केलं हे सर्व बघितलं पाहिजे. <clears throat> विनयभंगच केला की दुसरं काही केलं, दुष्कर्म केलं हे पण तपासलं पाहिजे. कारण मित्रांनो, असे आरोपी सुटले नाही पाहिजेत आणि वाचवायचा तर प्रश्नच येत नाही. पोलीस प्रशासनाने सर्व जे काही नियमात बसल ते गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि पूर्ण कॅमेरे तपासून त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग झालेली जे काय आहे ते ताब्यात घेऊन दूध दुधाचं दूध आणि पाण्याचं पान केलं पाहिजे. आणि मित्रांनो, कारण अशी जनतेची मागणी आहे, कारण हे संकुल पूर्वीपासून म्हणजेच पूर्वीपासून म्हणजेच पंधरा ते वीस वर्षापासून हे संकुल चालतंय. शैक्षणिक दर्जा या संकुलाचा चांगला आहे आणि या ठिकाणी जर अशा घटना घडत असतील तर हे कदापिही खपवून घेतलं जाणार नाही. कारण पूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकवर्ग येऊन त्या ठिकाणी बघत असतो की आपली मुलगी त्या ठिकाणी शिकत आहे, आपली बहीण त्या ठिकाणी शिकत आहे, आपली कुणीतरी त्या ठिकाणी शिकत आहे. म्हणून ह्या गोष्टीचं पूर्ण खोलवर जाऊन तपास केला पाहिजे आणि खरं काय आणि खोटं काय हे जनतेसमोर आलं पाहिजे. म्हणून आमच्या व्हिडिओला जर आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.